मला सांगितलं की कोणीच सांगितलं मी त्या गाडीत होतो ना. अजित राजू शेट्टी खांदात खोटं बोलतायत. मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं की अजितदादांनी ड्रायव्हरला विचारलं ही गाडी कोणाची, ती म्हणाले प्रकाशराव आंबेडकर पालकमंत्र्याची. मग त्यांना कुठली गाडी ती भाड्याने दिली. त्यामुळे संताप अनावर झाला. पालकमंत्री आपल्या भाड्याच्या गाडीने जातो, विषय चालूच होता, मी होतो ना त्या गाडीत. काय चुकीचं वक्तव्य करून गैरसमज तयार करणं बरोबर नाही. ते म्हणाले की पाच गाड्यांना यापूर्वी मी परवानगी दिलेली आहे. दोन तीन मंत्री होतात जिल्ह्यातले, त्यांना ते दोन तीन त्यांना न्यायाधीश येतात. महालक्ष्मी आपलं तीर्थस्थान असल्यामुळं अनेक मंत्री राज्यातले येतात. पाच गाड्या ह्या जिल्ह्याला पाहिजे, दोन आहेत आणि ती भाड्याने घेतात, हे बरोबर नाही. आणि पैसे बी दिलेले आहेत. आणि लगेच आत गेल्यानंतर त्यांनी राज्य शिष्टाचार सचिव आपल्या म्हैसकर मॅडमना फोन लावला आणि त्यांनी सांगितलं आजच्याच परवानगी द्या. काय बिघडलं? पाच गाड्या आपल्या जर व्ही I P लोकांना येणाऱ्या महालक्ष्मी दर्शनाला मिळाल्या तर एसी बंद नव्हता, दादा चूक आहे. पालकमंत्री भाड्याच्या गाडी फिरतायत, त्यांच्याबद्दल त्यांना राग आला.
साहेब, आता चंद्रकांत साहेबांना.